श्री घनोबा डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शनचे चेअरमन माननीय श्री हरिषशेठ येवले पाटील साहेब, शतायुषी व्हा. शुभेच्छुक श्री कालिदास झगडे, सरपंच, ग्रामपंचायत धानोरे. सौ ज्योतिताई संजय आप्पा भोसले, उपसरपंच, ग्रामपंचायत धानोरे. श्री संदीप कामठे, माजी उपसरपंच वी सदस्य. श्री राजेंद्र मासुरे, माजी उपसरपंच वी सदस्य. श्री शांतीलाल भोसले, माजी उपसरपंच वी सदस्य. श्री गुलाब बडेकर, माजी उपसरपंच वी सदस्य. सौ अर्चनाताई कोंडे, माजी उपसरपंच वी सदस्य. सौ ऋतुजा भोसले, माजी उपसरपंच वी सदस्य. सौ पुसाबाई खदाले, माजी उपसरपंच वी सदस्य. सौ वैशालीताई येवले पाटील, माजी उपसरपंच वी सदस्य आणि समस्त ग्रामस्थ व ग्रामपंचायत धानोरे.